राज्यात आज काय घडलं पाहूयात फक्त नव्वद सेकंदांमध्ये. मराठ्यांचं वादळ मुंबईत धडकलं. एक मराठा लाख मराठाच्या घोषणांनी संपूर्ण मुंबई दणाणली. शासन मराठा आणि ओबीसी दोन्ही समाजांच्या हिताचा विचार करेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. ओबीसी आरक्षण काढून देता येणार नाही, कायद्याच्या चौकटीत बसेल ते देऊ, मराठ्यांचं नुकसान होऊ देणार नाही, एकनाथ शिंदेंची मराठा आरक्षणावर पहिली प्रतिक्रिया. फडणवीसांचं सरकार उलथवण्यासाठी विरोधकांसह अजित पवारांचे आमदारही सामील, लक्ष्मण हाकेंचा मोठा आरोप. सीएसएमटी वरच्या माकडांना आवरा, मनोज जरांगे संतापले, गोंधळ घालणाऱ्या आंदोलकांना फटकारलं. राज की बात राजी रहने दो, शिवतीर्थवरील राजभेटीनंतर एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंना टोला. शक्तीपीठच्या भूसंपादनेतून कोल्हापूरला वगळलं. हा महामार्ग एकूण बारा जिल्ह्यातील एकोणतीस तालुके आणि तीनशे सत्तर गावांतून जाणार. मनोज जरांगे आझाद मैदानावर उपोषणाला बसताच prakash solanki, sandip kshirsagar, omraje nimbalkar यांच्यासह अनेक नेते भेटीसाठी पोहोचले. शिंदेंचे आमदार अमोल खताळांच्या कानशिलात लगावली, आरोपी ताब्यात, संगमनेरमधील वाद टोकाला. मनोज जरांगे आझाद मैदानात, मात्र गुणरत्न सदावर्तेंच्या घराखाली पोलीस बंदोबस्त तैनात. आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब जरूर करा.